मित्र हो, आज मुंबईमध्ये दोन ठिकाणी महायुतीच्या बैठका येऊ घातलेल्या आहेत किंवा हा व्हिडिओ शूट करेपर्यंत एक साधारण 4 तासाचा कालावधी या बैठकांना आहे. त्यापैकीची एक बैठक माटुंग्याच्या षण्मुखानंदमध्ये आहे आणि ती 3 पक्षांची बैठक आहे. महायुतीतले जे 3 पक्ष आहेत म्हणजे भाजप, शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी, या 3 पक्षांचा मेळावा किंवा बैठक असं आपण म्हणू शकतो, कारण त्यामध्ये आमदार असणार आहेत, खासदार असणार आहेत, वेगवेगळे जिल्हा प्रमुख असणार आहेत, पदाधिकारी असणार आहेत. अशी ती प्रमुख लोकांची बैठक षण्मुखानंदमध्ये होते. आणि दुसरी एक बैठक मलबार हिलच्या सह्याद्री अतिथीगृहामध्ये होणार आहे. त्यामध्ये 3 पक्षांचे जे प्रमुख नेते आहेत ते असणार आहेत. आणि हे सगळं करण्याचं कारण काय आहे, तर हे सगळं करण्याचं कारण आहे जी 12 तारखेला विधान परिषदेची निवडणूक येऊ घातलेली आहे त्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक जागा जिंकण्याचा महायुतीचा प्रयत्न आहे. आता 11 जागांसाठी 12 उमेदवार आहेत आणि या 12 उमेदवारांपैकी पडणार कोण याच्यावरच अनेक खलबतं सुरू आहेत. मी sharad pawar गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या एका मोठ्या नेत्याबरोबर या संदर्भात चर्चा केली आहे. त्या नेत्याचं म्हणणं काय आहे ते मी आपल्याला सांगणार आहे आणि त्याचंच विवेचन आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, 2 वर्षापूर्वी म्हणजे 2022 मध्ये जेव्हा विधान परिषदेच्या निवडणुका होत्या त्यावेळेला काँग्रेसची मतं फुटली होती आणि चंद्रकांत हंडोरे यांच्यासारखा दलित उमेदवार, मुंबईचा माजी महापौर राहिलेला नेता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांना दलित असल्यामुळे जवळ वाटणारा हा उमेदवार 2 वर्षापूर्वी पराभूत झाला होता. हा पराभव काँग्रेसच्या हायकमांडच्या खूपच जिव्हारी लागला होता. याचं कारण असं आहे की याचं कारण प्रत्येकाने आपापल्या सोयीचं राजकारण केलं, काहींनी लक्ष्मी दर्शन केलं आणि तिथेच मतं फुटली होती. आता अशीच गोष्ट 2 वर्षाने होऊ घातलेली आहे आणि ते जे फुटणारे आमदार आहेत किंवा ते फुटणारे लोक आहेत ते कोण असणार आहेत याच्याबद्दल अनेक चर्चांना विधिमंडळाच्या परिसरामध्ये काल ऊत आला होता. याचं कारण काय, तर शुक्रवारी यापैकीचा अर्ज मागे घेण्याची म्हणजे 5 तारखेला यापैकीचा एखादरी उमेदवाराने अर्ज मागे घेतला असता तर ही निवडणूक बिनविरोध झाली असती, कारण 11 जागा आणि 12 उमेदवार असं ते सूत्र आहे. आता प्रत्येकाला 23 मतांची गरज आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे ajit pawar, शिवसेनेचे eknath shinde आणि भाजपचे devendra fadnavis या सगळ्या तिन्ही नेत्यांना असं वाटतंय की आपले उमेदवार निवडून येतील. यापैकी 5 उमेदवार आहेत भाजपचे, 2 उमेदवार आहेत शिवसेनेचे, म्हणजे तिथे 7 झाले आणि अजित पवारांनी 2 उमेदवार दिलेले आहेत म्हणजे ते 9 झाले. ते उमेदवार कोण आहेत तर परभणीचे rajesh vitekar आणि पक्षाचे सचिव shivajirao garje. आता आणखी 2 उमेदवार आहेत, ते आहेत शी उबाठाचे milind narvekar आणि jayant patil, जे रायगडचे jayant patil, ज्यांना शरद पवारांनी पाठिंबा दिलेला आहे किंवा त्यांच्या मतांच्या जोरावर ते निवडणूक लढत आहेत. आता शरद पवारांकडे 14-15 मतं आहेत, पण मी राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाच्या एका महत्त्वाच्या नेत्याला शुक्रवारी भेटलो. मी भेटल्यानंतर त्यांना थोडंसं बोलतं करण्याचा प्रयत्न केला आणि हा आत्ताच्या घडीला पक्षात सगळ्यात वजनदार असलेला नेता एक गोष्ट सांगून गेला आणि ती म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटातली मतं आम्ही फोडणार आहोत. तर मी त्यांना असं म्हटलं की नेमकी किती मतं फुटणार आहेत असं तुम्हाला वाटतं? तर ते म्हणाले मी आता तुम्हाला या संदर्भातला आकडा सांगत नाही, पण आमचा कार्यक्रम तयार आहे. तर मी म्हटलं तुम्हाला आकडा सांगायला काय हरकत आहे? त्यावेळेला ते असं म्हणाले की आकडा सांगितला तर अजितदादा अलर्ट होतील, ते काही काल परवा राजकारणात आलेले नाहीत आणि त्यामुळे आकडा किंवा कोणतेही संकेत न देता sharad pawar हे अजित पवारांची 15 मतं फोडणार आहेत किंवा 14 मतं फोडणार आहेत किंवा 16 मतं फोडणार आहेत असा आकडा त्यांनी दिलेला नाही आहे, पण अजित पवारांची मतं फुटणार एवढं मात्र नक्की झालेलं आहे. आता milind narvekar हे जे निवडणूक लढत आहेत त्यांचा भर जो आहे तो काँग्रेसच्या मतांवर आहे, जी काँग्रेसची शिल्लक राहिलेली मतं आहेत त्याच्यावर आहेत, दुसऱ्या पसंतीच्या मतांवर आहे. ही विधान परिषदेची निवडणूक जी असते मित्रहो, ती बऱ्याच वेगवेगळ्या मुद्द्यांनी अत्यंत एक क्लिष्ट प्रक्रिया आहे. म्हणजे ती समजून घेण्यासाठी तुम्ही एकतर आशिष कुलकर्णी असलं पाहिजे किंवा तुम्ही devendra fadnavis असलं पाहिजे किंवा तुम्ही eknath shinde असलं पाहिजे किंवा तुम्ही anil parab असलं पाहिजे. पण याच अनिल परबांचा मागच्या वेळेला खेळखंडोबा झाला होता हे देखील आपल्याला विसरून चालणार नाही. त्यामुळे ज्यांना असं वाटतं की ही मतं म्हणजे 2 + 2 4 होतात, तर असं नाहीये मित्र. या मतांना असलेलं मूल्य, या मतांना असलेली पसंती, या मतांची तोडफोड हे सगळंच विलक्षण आहे आणि त्यामुळे या येणाऱ्या काही दिवसांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात लखलखत्या लक्ष्मीचा लाभ अनेकांना होणार आहे. आता ही मतं फुटू नयेत यासाठी आज संध्याकाळी 6 वाजता षण्मुखानंदमध्ये जी बैठक आहे ती तर म्हणजे अगदी सगळे लोक तिथे असणार आहेत, म्हणजे आमदार असणार आहेत, खासदार असणार आहेत, नगरसेवक असणार आहेत, जिल्हा प्रमुख असणार आहेत, वेगवेगळे विभागीय नेते असणार आहेत, असे एक 4000 लोक या बैठकीला येणार आहेत. तर इथे काही या बाबतीतला फार मोठा चर्चेचा कार्यक्रम नसेल. इथे जे काय असेल ते ढोबळमानाने समजावणं वगैरे असेल. पण सह्याद्रीवर जी आज बैठक होणार आहे संध्याकाळी 6 वाजता, फडणवीस, शिंदे आणि पवार यांच्यामधली ही बैठक महत्त्वाची असणार आहे. या बैठकीमध्ये कोणावर लक्ष ठेवायचं, कोण फुटू शकतं, कोण फुटण्याचा प्रयत्न करू शकतो, या सगळ्या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. आता eknath shinde यांच्याकडे जे आमदार आहेत ते फुटणार नाहीत असं समजण्याचंही काही कारण नाही. याचं कारण मी आपल्याला इतकंच सांगतोय, eknath shinde यांच्या बरोबर असलेला एक त्यांचा ज्येष्ठ सहकारी हा आत्ताही या दिवसातही uddhav thackeray यांच्या संपर्कात आहे. पैशाने धनाढ्य असलेल्या या नेत्याचं म्हणणं असं आहे की जर eknath shinde उद्धव ठाकरेंच्या समोर भुवया उंचावून, डोळे वटारून किंवा व्यवस्था आणि यंत्रणा वापरून जर मुख्यमंत्री होऊ शकतात तर असा प्रयत्न आम्ही केला तर काय चुकलं? आता हा नेता कोण आहे, त्याच्याकडे असलेलं जी काही धनाढ्य पद्धतीची व्यवस्था आहे ती कोणाची आहे, हे सगळं समजून घेण्यासाठी eknath shinde हे समर्थ असतील किंवा ते त्यांनी तसा कार्यक्रम सुरूही केला असेल. पण गोष्ट eknath shinde यांच्यासाठीही तितकी सोपी नाहीये. हा, हे खरं आहे की eknath shinde यांच्या नजरेतून किंवा यांच्या एकूणच चौकटीतून असे काही लोक सुटणं आणि जर समजा ते सुटले तर त्यानंतर त्यांचं जे काही होईल ते परिणाम यात देखील शेवटी व्यवस्था यंत्रणा, माणसं याच्यामध्ये फरक असतो. आणि त्यामुळे आत्ता अजितदादा पवार यांच्यासाठी येणारे 6 दिवस हे प्रचंड दगदगीचे, कष्टाचे, तापदायक आणि तितकेच डोक्याला भुंगा करणारे आहेत. याचं कारण असं आहे की सुनेत्रा पवार यांच्या बाबतीत जे काही अजित पवारांच्या वाट्याला आलेलं आहे त्यातून ajit pawar अद्याप स्थिरस्थावर झालेले नाहीत. मित्र हो, आजही ajit pawar जे काम करतायत, त्यांनी आता अर्थसंकल्प मांडला, ते वेगवेगळ्या प्रश्नांना सामोरे जात आहेत, ते कामकाजामध्ये सहभागी होत आहेत, हे फक्त एका राजकीय नेत्याची इच्छाशक्ती आणि ज्याला आपण will power म्हणतो त्या विल पॉवरवर ते या गोष्टींना सामोरे जात आहेत. पण ajit pawar हे आतून प्रचंड हललेले आहेत.
याचा प्रत्यंतर आपल्याला विधानसभेच्या लॉबीमध्ये ते वावरताना, ते विधानसभेत बसलेले असताना, ते माध्यमांशी बोलत असताना किंवा ते गाडीतून उतरून अगदी आपल्या कार्यालयापर्यंत जाताना जर त्यांची देहबोली ही अभ्यासू पद्धतीने आपण तपासली तर हे नक्की कळू शकतं की ajit pawar यांच्यासारखा शरद पवारांच्या आखाड्यात तयार झालेला एक मल्ल हा न दिसणाऱ्या जखमांनी आणि दुखण्यांनी काहीसा हैराण परेशान झालेला आहे. आणि याच मल्लाची खरी कसोटी आता येणाऱ्या काही 6-7 दिवसांमध्ये लागणार आहे. जर समजा शिवाजी गर्जे किंवा rajesh vitekar यांच्यापैकी एकही उमेदवार जर पडला तर त्याची खूप मोठी किंमत या उमेदवारांना किती मोजावी लागते हा वेगळा भाग आहे. अजितदादा पवार यांना ती खूप मोठ्या प्रमाणात मोजावी लागेल. आणि जर या निवडणुकीमध्ये दगाफटका झाला तर आपण लिहून ठेवा मित्र हो, ही महायुती येणाऱ्या विधानसभेला प्रत्येक जण वेगळा लढून जाईल. याचं कारण असं आहे की जर अजितदादांबरोबर हे असं घडलं, आणि ते घडणारच आहे, याचं कारण असं आहे की कुठल्याच गोष्टीची खात्री कोणीच देऊ शकत नाही आहे. इतकं महाराष्ट्राचं राजकारण अस्थिर आणि अशांत झालेलं आहे आणि त्यामुळे कुणाचाही आणि हे मी नाही म्हणत आहे, हे स्वतः मुख्यमंत्र्यांनी काल क्रिकेटपटूंच्या भाषणाच्या वेळी बोलून दाखवलंय की कोण कोणाची कधी विकेट काढेल हे सांगू शकत नाही, कोण कोणाला कधी रनआउट करू शकेल हे सांगू शकत नाही. अशी परिस्थिती जी क्रिकेटमध्ये असते ती महाराष्ट्राच्या राजकारणात झाली असल्याचं काल स्वतः मुख्यमंत्र्यांनीच बोलून दाखवलंय. मुख्यमंत्री काय म्हणालेत हे देखील आपण समजून घेऊ शकतो आणि त्यांच्या या म्हणण्याचा खूप मोठा अर्थ आहे. हा अर्थ जर अजित पवारांना नीट कळला नाही तर महायुतीचा सगळा कार्यक्रम निरर्थक होऊ शकतो. इतके संकेत शुक्रवारच्या संध्याकाळी दिलेले आहेत आणि शरद पवारांच्या त्या तरुण नेत्याने देखील दिलेले आहेत. आता फक्त आपल्या हाती एवढंच आहे की बघायचं आहे मतं कुणाची फुटतात आणि ती कुणासाठी फुटतात. मतं फुटणार, आमदार फुटणार हे तर आता स्पष्ट झालेलं आहे. आणि 2022चा Flashback झाला तर जसं 2022ला eknath shinde यांनी ठाकरेंना जमाल गोटा दिला होता, आता महायुतीला कोण जमाल गोटा देणार हेच बघायचं आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटतं, अजितदादा पवारांनी जे धाडसी पाऊल उचललेलं आहे ते येणाऱ्या काळामध्ये त्यांच्यासाठी अधिक धोक्याचं ठरू शकेल? अजितदादा पवार यांचा जर एक उमेदवार पडला तर महायुतीची जी 3 चाकांची रिक्षा आहे ती पलटी होऊ शकेल? आपलं जे मत असेल ते आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त करा मित्र हो, आणि आपण व्यक्त केलेल्या मतावर आपण पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. महाराष्ट्राच्या राजकारणातले असेच काही महत्त्वाचे विषय, टप्पे आणि संदर्भ यांच्यासहित दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ जर आपण शेवटपर्यंत पाहिला असेल अशी मी खात्री बाळगतो आणि तो जर आपल्याला आवडला असेल तर याच्या व्हिडिओच्या खाली असलेलं लाल रंगाचं बटन दाबून टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला आपण जराही वेळ दवडू नका, कारण आपली निराशा होणार नाही इतकंच सांगतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.